अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे आणि स्वामी हे दत्त महाराजांचे अवतार आहेत. त्यामुळे गुरुवारी तुम्ही ही एक सेवा केली तर आठवडाभर तुम्ही दुसरी कुठलीच स्वामी सेवा नाही केली तरी चालेल. बऱ्याच जणांना वर्किंगमुळे स्वामी सेवा करता येत नाही. स्वामी कधीच म्हणत नाही तुमचं काम सोडून माझी सेवा करा. खरं तर आपलं काम ही एक स्वामी सेवाच आहे, पण तरीसुद्धा आयुष्यात येणाऱ्या अडीअडचणी, संकट, दुःख यातून तरून जाण्यासाठी स्वामींची साथ, स्वामींची कृपा आपल्यावर असणं गरजेचं आहे. आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर असणं गरजेचं आहे. त्यामुळे फक्त एकच सेवा आपण आज पाहणार आहोत. तुम्ही गुरुवारी वेळेत वेळ काढून ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यभर कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. तुम्हाला आयुष्यभर स्वामींना काहीही मागण्याची गरज लागणार नाही. स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील. स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील. फक्त गुरुवारी ही एक प्रभावी सेवा करा आणि आयुष्याचं कसं कल्याण होतंय ते तुम्ही स्वतः अनुभवा. कोणती आहे ती प्रभावी सेवा हे जाणून घेऊया. बऱ्याच स्वामी भक्तांकडे स्वामींचा फोटो असतो, स्वामींची मूर्ती असते, पण त्यांच्याकडून वेळेअभावी स्वामींची कोणतीही सेवा घडत नाही. अशा वेळी तुम्ही फक्त नामस्मरण केलं ना तरी नामस्मरणा इतकी प्रभावी अशी कुठलीच सेवा नाहीये. तुम्ही तुमच्या कामामध्ये असाल तेव्हा फक्त नामस्मरण करा, तिथेच आयुष्यातील अर्धे प्रॉब्लेम सुटतात. स्वामी सेवेमध्ये आपल्याला स्वामींची नित्यसेवा करावी लागते. ज्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीची कमी भासत नाही, कधीच कुठलंही संकट दुःख येत नाही आणि जरी आलंच तरी सहजरित्या त्या घरातील सदस्य त्या संकटामधून तरून जातात. जे भक्त स्वामी सेवा करतात त्यांना संकट येत नाही का? येतात, पण ते कधी येतात आणि कधी निघून जातात हे सुद्धा कळत नाही. कितीही मोठं संकट येऊ द्या, पण ते कधी आलं, कसं आलं आणि कशा पद्धतीने ते गेलं हे सुद्धा कळत नाही. इतकं स्वामी त्यांच्या भक्तांवरती लक्ष देतात. स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा ठेवा. स्वामींवरती माझा खूप विश्वास आहे. स्वामींनी मला खूप अनुभव दिलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला स्वामींच्या सेवेविषयी सांगत आहे. स्वामीं स्वामींवरती विश्वास ठेवून जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर तुम्हालाही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये कसलाही छोटा मोठा प्रॉब्लेम असू द्या, सगळं स्वामींना सांगायचं. आपण काय करतो, एखादी आनंदाची गोष्ट असेल तर लगेच स्वामींना सांगतो, पण ज्यावेळी तुमच्यावरती दुःख संकट येतात मग ते छोटंसं का असेना, पण स्वामींसमोर बसून तुम्ही स्वामींना सांगा की स्वामी माझ्यावरती अशी अशी अडचण आलेली आहे, असं असं संकट आलेलं आहे किंवा माझी ही ही इच्छा आहे, मला योग्य मार्गदर्शन करा. बघा, स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला मार्गदर्शन करतातच. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम वाढलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवा करा, स्वामी तुम्हाला साथ देणारच आणि तुमचा स्वामींचा तुम्हाला आशीर्वादही लाभेल. तर वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्ही जर सकाळी कामावर जाणार असाल तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तरी चालेल किंवा गुरुवारी कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना प्रसन्न करून घेणारी सेवा, ती म्हणजे जर तुमच्या जवळपास कुठे स्वामी मठ असेल, स्वामी केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला गुरुवारी जाऊन पिवळ्या वस्तूंचे दान करायचे आहे. मग तुम्ही केळी दान केली तरी चालेल. मंदिरामध्ये बघा बऱ्याचशा अशा गरीब व्यक्ती असतात की ज्यांना अन्न मिळत नाही. अशा गरीब व्यक्तींना तुम्ही केळी, वडापाव असे जे पिवळे पदार्थ असतात ते तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. मंदिरामध्ये जाताना एक नारळ व खडीसाखर आपल्या दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कितीही दान करू शकता. असं म्हणतात की आपण जेवढं दान करतो ना, स्वामी त्याच्या दुपटीने आपल्याकडे ते दान परत आणतात. स्वामींनी आपल्याला देणाऱ्यांमध्ये ठेवलेलं आहे तर आपल्यालाही देता आलं पाहिजे. आपण या सृष्टीमध्ये राहतो तर या सृष्टीच्या प्रती आपलीही काहीतरी जबाबदारी आहे. जोपर्यंत आपण हयात आहोत तोपर्यंत चौकटीमध्ये राहून आपण आपली कर्तव्य पार पाडली पाहिजे. त्यामुळे स्वामींचा वरदहस्त आपल्यावरती राहतो. शुद्ध अंतःकरणाने कुठलीही सेवा करा, त्याचे फळ स्वामी तुम्हाला देतातच. तर कुठली आहे ती सेवा हे जाणून घेऊया. तर ती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पारायण. मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही पारायणच करा, अगदी तीन अध्याय जरी तुम्ही वाचले तरीही चालतील. सकाळी स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आसनावरती बसा, स्वामींचा अभिषेक करा, गंध लावा, फुले वाहा, अक्षता वाहा, धूपदीप अगरबत्ती लावा. स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे, ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. ते स्तवन तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यात तुम्हाला मिळेलच, नसेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप करायचा आहे. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जप केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला स्वा संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्याय पठण करायचे आहेत आणि जर तुम्हाला वेळच नसेल तर तुम्ही तीन अध्याय पठण केले तरीही चालतील. पण जर तुम्ही आठवड्यातून एकच दिवस स्वामींची सेवा गुरुवारी करणार असाल तर पूर्ण स्वामी चरित्र सारामृत तुम्ही पठण केलंच पाहिजे. अगदी छोटा ग्रंथ आहे आणि खूप वेळही लागत नाही, अगदी दीड ते पावणे दोन तासात तुमचं ते वाचून होईल. ही सेवा करून बघा, आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही, तुम्हाला स्वामींकडे काहीच मागायला लागणार नाही. पण जर तुम्हाला वेळ नसेलच तर तुम्ही तीन अध्याय दररोज वाचा.
तुम्ही जर गुरुवारी पूर्ण पारायण केलं तर असं एक एक पारायण करत करत तुमचे कधी एकशे आठ पारायण पूर्ण होतील आणि कधी तुम्हाला स्वामींचा साक्षात्कार होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत आणि स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ याला अत्यंत महत्त्व आहे. तर दर गुरुवारी ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण करा व श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा माळी जप करा किंवा कमीत कमी एक माळ तरी जप करा. व ज्यांना वेळ नाही त्यांनी दररोज तीन अध्याय वाचा व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. तुम्ही म्हणाल की तीनच अध्याय का वाचायचे? तर पहिला अध्याय जो असतो तो आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय जो असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी असतो. आपले संपूर्ण आयुष्य सुखमय होण्यासाठी हे अध्याय वाचून आपण स्वामींना शरण जाऊ शकतो. कोणीही ही सेवा करू शकतो, असे काही बंधन नाही की ह्यानेच करावी त्यानेच करावी. कोणीही तुमच्या घरातील ही सेवा करू शकतो, फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असावा. आता बरेच जण म्हणतात की आमच्या घरामध्ये मांसाहार केला जातो तर आम्ही स्वामींची सेवा करू का? बघा, सेवा करण्यासाठी श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. तुम्ही किती विश्वासाने किती श्रद्धेने ती सेवा करताय हे स्वामी जास्त बघतात. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल त्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा कृपा करून करू नका. बरेच जण असंही म्हणतात की स्वामी चरित्र सारामृत वाचून काय मिळणार आहे किंवा त्याचे काय फळ मिळेल किंवा त्याच्यामध्ये एवढं काय आहे. तर स्वामी चरित्र सारामृत वाचनाने आपले जे सर्व दोष असतात, आपण खूप पापं केलेली असतात आणि आपण करतही असतो, ती सर्व स्वामी चरित्र सारामृताच्या पठणाने किंवा श्रवणाने नाहीसे होतात. इतका हा ग्रंथ चमत्कारिक आहे. आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपली संकट, अडचणी, दुःख सगळी संपतात. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरीही चालते, त्यांनाही स्वामी त्यांचं फळ देतातच. स्वामी चरित्र सारामृत स्वामींच्या नित्यसेवेमध्ये त्याला अत्यंत असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी ही स्वामी सेवा म्हणून स्वामी चरित्र पारायण तुम्ही नक्कीच करा. स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुम्ही स्वामींच्या अगदी जवळ जाऊ शकाल आणि आयुष्यात कुठल्याच गोष्टीची तुम्हाला कमतरता भासणार नाही. म्हणजे अगदी थोडक्यात सांगते तर दर गुरुवारी ज्यांना वेळ असेल त्यांनी स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण करायचं आहे. अकरा माळी किंवा कमीत कमी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. आणि अगदीच ज्यांना वेळ नाहीये त्यांनी दररोज तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे वाचायचे आहेत आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा करण्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन वाचायला विसरायचं नाहीये. अगदी जास्त वेळ असेल तर तुम्ही गुरुवारी स्वामींचा अभिषेक करा, स्वामींची पंचोपचारे पूजा करा, मंदिरामध्ये जा, स्वामींना मुजरा करा, नारळ खडीसाखर अर्पण करा आणि दान करायला विसरू नका.
अगदी छोट्या छोट्या सेवा असतात, याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाहीये. जे तुम्हाला दान करायचे ते सुद्धा तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकता. असं नाही की तुम्ही एवढंच करा आणि तेवढंच करा. अगदी तुम्ही सहा केळी जरी दान केलीत ना तरी सुद्धा स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. दर गुरुवारी जे स्वामी भक्त आहेत किंवा ज्यांना स्वामी सेवेत यायचं आहे किंवा जे स्वामी सेवेत आलेत पण त्यांच्याकडून काहीही सेवा घडाई घडत नाहीये, त्यांनी सर्वांनी दर गुरुवारी ही स्वामींची अत्यंत महत्त्वाची एक सेवा करा आणि तुमच्या आयुष्याचं कसं कल्याण होतंय, आयुष्याचं कसं सोनं होतंय, आयुष्यामध्ये किती बदल घडतायत हे कमेंट्समधून मला नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth bless you all.